माझं नाव स्वरा आहे. मी तुम्हाला ससा आणि वाघाची गोष्ट सांगणार आहे. एक ससा होता. तो खूप खेळायचा, नाचायचा. एक दिवस तो मोठ्या अशा जंगलात गेला. त्याला एक सिंहाचं गुफा दिसली. मग तो त्या गुफेत शिरला. मग त्यांनी बघितलं, त्याच्यामध्ये एक वाटी आणि एक पाणी होतं ग्लासमध्ये आणि त्या वाटीमध्ये फळं होते. आणि मग त्यांनी आधी फळं खाल्ले. मग त्यांनी पाणी पिऊन तो झोपून गेला. मग वाघ त्याच्या घराजवळ आला. मग तो म्हणे, माझा दरवाजा बंद कस का आहे? मी आता ओरडून बघतो कोण आहे माझ्या घरात. मग त्या वाघाने ओरडून बघितलं. मग तो ससा खूप घाबरला. मग तो ससा म्हणे, कोण आहेस तू आणि मला का बरं झोप मोडली? मी तुला खाऊन टाकेल. मग वाघ खूप घाबरला. मग तो त्याच्या गुफेवरून धावत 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 तो एका प्राणीपाशी गेला. तो होता हत्ती. हत्ती म्हणे, का रे, का पळतोय तू? मग तो वाघ म्हणे की माझ्या गुफेत कोणतरी प्राणी शिरलाय. मग हत्ती म्हणे, चल मी येतो, घाबरू नको. मग ते दोघेही त्याच्या गुफाजवळ गेले. मग हत्तीने त्याच्या सोंडेने आवाज काढली. मग तो हत्ती म्हणे, वाघाच्या गुफेत कोण शिरला आहे? तो ससा म्हणे, फोडू का तुझे सोंड? चल निघ इथून. मग दोघं घाबरले. मग ते दोघंही पळाले. मग त्यांना एक जिराफ भेटला. तो म्हणे, का रे, का पळताय तुम्ही? ते दोघ जण म्हणे, हत्ती म्हणे की वाघाच्या गुफेत कोणतरी शिरलाय. मग तो जिराफ म्हणे, चल मी चालतो. मग ते तिघेही जण गेले ती वाघाच्या गुफाजवळ. मग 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 जिराफनी म्हणे की कोण आहेस तू आणि वाघाच्या गुफेत का बरं गेलाय? मग तो ससा म्हणे, कोण आहेस तू? तूच चल, माझं घर आहे हे. मग ते सगळे घाबरले. मग त्यांना पुढे कोल्हा भेटला. मग तो म्हणे, का रे, का पळताय? मग कोल्हा हुशार होता. मग त्यांनी सांगितलं, का रे, का पळताय तुम्ही? मग जिराफ म्हणे, अरे वाघाच्या गुहेत कोणतरी शिरलाय प्राणी. मग कोल्हा त्यांच्या सोबत गेला. मग तो म्हणे, कोण शिरलाय वाघाच्या गुफेत, येऊ का मधी? मग तो ससा म्हणे की मी तुझे डोळे फोडील, तूच हे माझं घर, हे घरामध्ये आवाज काढतोय. मग तो कोल्ह्याने विचार केला, तो कोण प्राणी आहे? मग तो त्याने समजलं की आपल्याला कुठं ससाच नाही दिसला, मग हा ससा असेल. मग त्याने सांगितलं, ए ससा, बाहेर ये वाघाच्या गुफेमागून, नाही तर मी तुलाच खाऊन टाकेल. सगळ्यांना घाबरवतं. मग ससा हळूहळू घाबरत घाबरत बाहेर आला. मग ससानी बघितलं, तुम्ही सगळ्यांनी तुमच्या मागं बघा. मग सगळ्यांनी मागं बघितलं, दोन डुलक्या मारून तो पळून गेला.